हिंगोली आंतरराष्ट्रीय युवा दिनानिमित्त जिल्हा सामान्य रुग्णालयातील एड्स विभागाच्या वतीने आंतरराष्ट्रीय युवा दिनानिमित्त विभागाच्या वतीने जनजागृती मोटरसायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या मोटरसायकल रॅलीमध्ये प्राचार्य भोयर यांनी हिरवी झेंडी दाखवली. यावेळी एड्स विभागातील चौधरी सर, प्राचार्य डॉक्टर बलखंडे, प्राचार्य डी संभाजी पाटील, प्राचार्य पठाडे, प्राचार्य डॉक्टर सोनकांबळे, प्राचार्य भगत सर, प्रापे प्राचार्य डोकाळे सर, प्राचार्य हापगुंडे सर, संजय पवार, टीना कुंद कुंदनी, आशिष पाटील, बालाजी चाफनकडे, मुजीब पठाण इत्यादी यावेळी उपस्थित होते. या मोटरसायकलमध्ये बाबुराव पाटील महाविद्यालय इथून सुरुवात करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज चौक, गांधी चौक, इंदिरा चौक, अग्रसेन चौक या मार्गाने पुन्हा छत्रपती शिवाजी महाराज चौक इथून जिल्हा सामान्य रुग्णा रुग्णालयात इथे संपन्न करण्यात आली. या मोटरसायकल रॅलीमध्ये बाबुराव पाटील महाविद्यालयातील विद्यार्थी, पठाडे महाविद्यालयातील विद्यार्थी व विद्यार्थिनी, आदर्श महाविद्यालयातील विद्यार्थिनी सहभाग नोंदविला.
आज आंतरराष्ट्रीय युवा दिनानिमित्त या ठिकाणी भव्य असे मोटारसायकल रॅली या ठिकाणी काढण्यात आली. जिल्हा एड्स प्रतिबंध नियंत्रण विभाग, जिल्हा रुग्णालय हिंगोलीतर्फे काढण्यात आलेली आहे. या रॅलीमध्ये सहभागी होण्यासाठी प्रामुख्याने कैलासवासी बाबुराव पाटील महाविद्यालय हिंगोली या कॉलेजपासून आपण सुरुवात केलेली आहे. ही रॅली जवाहर रोड मार्गे गांधी चौक, इंदिरा चौक, अग्रसेन चौक मार्गे शिवाजी पुतळ्यापासून सिव्हिल हॉस्पिटलपर्यंत समारोप झालेला आहे या रॅलीचा. या रॅलीमध्ये सहभागी होण्यासाठी बाबुराव पाटील महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक वृंद, तसेच आदर्श महाविद्यालय, शिवाजी महाविद्यालय, पठाडे महाविद्यालय व इतर सर्व महाविद्यालयाचे प्राचार्य, प्राध्यापक, एन एस एस समन्वयक व सर्व विद्यार्थी, आमच्या पूर्ण आरोग्य विभागाचा संपूर्ण स्टाफ यांचं मी आभार व्यक्त करतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला कार्यक्रम कोणताही असू, कोणत्याही प्रकारची रॅली असू, कोणत्याही ॲक्टिव्हिटी असू, आपल्या सर्वात जास्त मदत लागते ती पोलीस डिपार्टमेंटची आणि वाहतूक विभागाची सुद्धा. त्या दोन्ही विभागाचं मी या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो व आजची ही बाईक रॅली संपन्न झाली असे मी जाहीर करतो. धन्यवाद.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.